उदय, एक जोरदार असा राजकीय संघर्ष गेल्या काही दिवसामध्ये आपण बघतोय, सत्ताधारी शिवसेना आणि भाजप यांच्यातला. आता या संघर्षाला या ईडीच्या कारवाईशी जोडायला हवं का? हा राजकीय संघर्षाचा पुढचा अंक म्हणायला हवा का? आणि थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या संबंधित किंवा नातेवाईकांवर झालेली ही कारवाई, याचं राजकीय महत्त्व किती आहे?
विलास, खरं तर महाविकास आघाडी विरुद्ध भाजप हा जो काही संघर्ष चाललेला आहे, या संघर्षाने आता टोक गाठले असं आपण म्हणू शकतो. कारण थेट मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नातेवाईकांवरतीच ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत, तिथे कारवाई जी आहे ती सुरू झालेली आहे. त्यामुळे साहजिकच राज्यामध्ये पुन्हा एकदा सत्तांतर होईल का अशी देखील चर्चा सुरू झालेली आहे आणि ही चर्चा साहजिकच भाजपकडनं अनेक दावे प्रतिदावे करून केले जात आहेत आणि काही भाजपच्या आमदारांनी थेट आता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा राजीनामा मागण्यापर्यंत वक्तव्य केले आहे. त्यामुळे हा संघर्ष जो आहे तो आता टोकाला पोहोचलेला आहे. आता महाविकास आघाडी संदर्भात काही नेते जे आहेत ते काही प्रमुख नेते जे आहेत ते बोललेले आहेत, काही मंत्री देखील बोललेले आहेत. हा एक सुडाचं राजकारण आहे आणि हा एक सुडाचं राजकारण केल्यामुळे हा सगळे जे प्रकार जे आहेत ते घडत असल्याचं सांगत असले तरी देखील एक ईडी ही स्वायत्त संस्था आहे, ती तिची काम करते, मात्र ती काम करत असताना केंद्रीय यंत्रणांना हाताशी धरून भाजप हे सगळं काम करते का असा देखील प्रश्न उपस्थित होतो. आणि तसेच आरोप जे आहेत महाविकास आघाडी सत्ताधारी पक्षाकडनं तिन्ही पक्षांचे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. शिवसेनेकडनं अजून अधिकृत भूमिका जी आहे ती फक्त शिवसेना नेते संजय राऊत यांनी मांडलेली आहे, त्याचबरोबर इतर काही नेते आमदार आहेत त्यांनी मांडलेले आहेत. मात्र अजून जे लीगल जी आहे ती भूमिका काय असणार या संपूर्ण कारवाई संदर्भात शिवसेनेची ही पाहावी लागणार आहे. कारण थेट आता त्यांनी मातोश्रीतल्या नातेवाईकांवरतीच त्यांनी थेट हात घातलेला आहे. त्यामुळे हे प्रकरण जे आहे ते साधंसुधं नाही, खूप मोठं आहे. त्यामुळे आता नेमकं काय घडतंय हे पाहावं लागणार आहे. जो दावा खास खरं तर विरोधकांकडून केला जात आहे की आम्ही आता असा डाव खेळू की ज्यामुळे राज्यामध्ये सत्तांतर होईल, तर हाच त्यांचा हा प्रमुख डाव आहे का हे आता पाहावं लागेल. कारण थेट आता त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नातेवाईकांच्या संदर्भात कारवाई जी आहे ती सुरू केलेली आहे. त्यामुळे ईडी आणि त्याच्या आधारे भाजप जे काही राजकारण करत आहे ते राजकारण आता महाराष्ट्राचं राजकारण कुठे घेऊन जाणार हे पाहावं लागणार आहे. जसा दावा भाजपचे नेते करतात की राज्यात आता सत्तांतर होणार, ते सत्तांतर ह्या सगळ्या ईडीच्या कारवायांच्या माध्यमातून होते का हे पाहावं लागेल.
निश्चितच उदय, तुम्ही सोबत राहाच, पण आता आपल्याकडे आणखीन एक मोठी बातमी येते, महत्त्वाची बातमी. राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी एक भीती व्यक्त केली आहे. माझी मुलगी अनेक कंपन्यांची डायरेक्टर आहे, मुलीला बोलावलं तर आत्महत्या करेल, मुलीनं देशात राहू नये असं वाटतं, दारावर टकटक झाली तरी भीती वाटते, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि ईडीच्या या कारवाईच्या नंतर महाविकास आघाडी सरकारमधले अनेक नेते भेदरलेल्या अवस्थेत आहेत. स्वाभाविक आहे, कारण अनेक जण अडचणीत आलेले आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी न्यूज 18 लोकमतशी बोलताना नेमकं काय म्हटलंय आपण जाणून घेऊया.
तुम्हाला तरी सेफ वाटते का?
मी काय आता मी काय चुका केलेल्या नाही आहेत, पण माहित नाही बाबा वरच्या टेपिंग बिपिंग मध्ये काय चुका असतील तर मला माहित नाही.
पण एकूणच कुटुंबाच्या ज्या दृष्टीने तुम्ही विचार करता,
मी अतिशय स्पष्टपणाने सांगतो, कोणी बोलो ना बोलो, भीती ही माणसाला खात असते. रात्री 3 वाजता जर टकटक झालं तर हार्ट अटॅक येण्याचेच संभव असतात.
असं वाटतं की ईडी येत आहे.
आता ध्यानी म्यानी स्वप्नीच नाही ना कोणाच्या कोणाच्या घरात कोण घुसेल. पण ह्याच्यात सर्वात हाल होतात ते अशा माणसांचा ज्यांचा तुमच्या राजकारणाशी संबंध नसतो. आज मी 35 वर्ष 38 वर्ष होत आले मी राजकारणात आहे. माझ्या पोरीचा काय राजकारणाशी संबंध? पण आज ती किती ठिकाणी तरी डायरेक्टर आहे. तिला जर उद्या बोलवलं, नुसतं बोलवलं तर ती आत्महत्या करेल.
बापरे, हे फार मोठं वक्तव्य आहे तुमचं.
हो, त्या फ्री बर्ड्स आहेत ना, त्यांना हे असल्या सवयी नाही ना.
पण मग तुमची मुलगी या देशात राहणार नाही की काय?
मला तरी वाटतं की तिने राहू नये आता. हे वातावरण इतकं गढूळ होत राहिलंय की म्हणजे ती कोरोनामध्ये मी जेव्हा होतो तेव्हा तिची जी मी परिस्थिती बघितलेली तीच मला भीतीदायक वाटत होती. तर आता जर काही म्हणजे माझ्या बाबतीत घडणार नाही याची 100% मला खात्री आहे, पण उद्या झालंच तर मला पहिला मनात विचार येतोय की माझ्या पोरीचं काय होईल.
जितेंद्र आव्हाड यांनी ही भीती व्यक्त केलेली आहे.